मंडळी, मराठा आरक्षणाच्या विरोधात ओबीसी प्रवर्गाची एकजूट करून मराठा आरक्षणाला परिणामी मराठा चेहरा मनोज जरांगे पाटील यांना सरकारमध्ये असूनही आव्हान देणारे नेते म्हणजे छगन भुजबळ. म्हणूनच जेव्हा भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेतली तेव्हा त्याच क्षणी मनोज जरांगे पाटील यांनी केलेली प्रतिक्रिया केवळ एका वक्तव्यापुरती नव्हती, तर ती एका दीर्घकाळ चाललेल्या संघर्षाची प्रतिक्रिया होती. हा मुद्दा केवळ सत्ता आणि मंत्रिपदापुरता मर्यादित नाही, तो महाराष्ट्रातील दोन प्रमुख सामाजिक घटकांमधील ओबीसी आणि मराठा समाजातील आरक्षणाच्या संघर्षाचा केंद्रबिंदू बनलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात जेव्हा एखादा नेता परत सत्तेत येतो तेव्हा त्याचं केवळ राजकीय पुनरागमन होतं असं नाही, तर अनेक सामाजिक, सांस्कृतिक आणि जाती आधारित राजकारणाचे तरंग पुन्हा उसळतात. असंच काहीसं घडलं आहे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्या बाबतीत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही एक दीर्घकालीन मागणी आहे आणि त्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आपलं आरोग्य पणाला लावत आंदोलन चालवलं. दुसरीकडे छगन भुजबळ हे ओबीसी समाजाच्या हक्कांबाबत तितकेच आक्रमक. त्यामुळे जरांगे आणि भुजबळ या दोन नेत्यांमधील वैचारिक संघर्ष पुन्हा एकदा महाराष्ट्रात उफाळून आला आहे. मनोज जरांगे भुजबळांबद्दल काय म्हणाले, त्यांनी भुजबळ आणि सरकारला काय इशारा दिला, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेताच मराठा समाजाचे अग्रगण्य नेते मनोज जरांगे पाटील यांनी आपली प्रतिक्रिया नोंदवली आणि ती प्रतिक्रिया केवळ टीका नव्हे तर एका मोठ्या सामाजिक असंतोषाचं प्रतिबिंब होती. जो मराठा आरक्षणाला विरोध करतो त्यालाच मंत्रिपद दिलं जातं, ही संतप्त भावना व्यक्त करताना जरांगे यांनी अजित पवारांपासून देवेंद्र फडणवीसांपर्यंत सगळ्यांचं नाव घेत स्पष्ट इशारा दिला की हे सगळं आता मराठा समाज सहन करणार नाही. मुळात ही गोष्ट सुरू होते महाराष्ट्रातील दोन मोठ्या सामाजिक घटकांमधील आरक्षणाच्या संघर्षातून, मराठा विरुद्ध ओबीसी. ओबीसी समाजाच्या आरक्षणात गडबड होईल या भीतीने अनेक नेते मराठा आरक्षणाच्या विरोधात उभे राहिले. या विरोधाचा आवाज ठामपणे मांडणारे छगन भुजबळ हे ओबीसींचा आवाज असल्याचं त्यांनी अनेक वेळा जाहीर केलं. याचमुळे जेव्हा भुजबळांना पुन्हा मंत्रिमंडळात स्थान मिळालं तेव्हा जरांगे यांनी हे राजकीय पाऊल मराठा समाजाला डिवचणारं असल्याचं म्हटलं. मनोज जरांगे म्हणतात की अजित पवार हे जातीयवादी लोकांना पोसण्याचं काम करत आहेत, ही त्यांची राजकीय चूक असून त्याचा फटका त्यांना आगामी काळात बसल्याशिवाय राहणार नाही. ते एवढ्यावरच थांबत नाहीत, ते म्हणतात की भुजबळांना मंत्रिपद देणं हे देवेंद्र फडणवीस यांचा डाव असू शकतो.
जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका लक्षात घेता भुजबळांना तात्पुरता आनंद देण्यात आल्याचं जरांगे यांचं मत आहे. भुजबळ यांनी all is well where end is well असं म्हणत आपला शपथविधी सहजतेने घेतला, पण त्यामागे अनेक वर्षांची नाराजी, पक्षांतर्गत तणाव आणि एक सत्तेच्या पुनरागमनाची वाट पाहणारा नेता होता. मंत्रिपद मिळाल्याच्या बातमीने भुजबळ गटात समाधान असेल, पण जरांगे यांचं म्हणणं आहे की यावर लवकरच विरजण पडेल, कारण मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्या व्यक्तीला सत्ता देणं हे जनतेला नकोसं आहे. मनोज जरांगे पाटील यांची भूमिका आज केवळ एका सामाजिक मागणीपुरती मर्यादित राहिलेली नाही, ती आता सत्तेच्या निर्णायक केंद्रावर परिणाम करणारी शक्ती बनली आहे. जरांगे यांच्या टीका केवळ भाष्य नाहीत, तर त्या राजकीय इशारे आहेत. ते म्हणतात, फडणवीस हे वापरून फेकून देणारे नेते आहेत, ज्यांनी शिंदे यांना पुन्हा सत्तेत आणलं आणि नंतर बाजूला सारलं. हे विधान महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवं वळण आणू शकतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर एक प्रश्न उभा राहतो, हे राजकारण समाजाच्या फायद्यासाठी आहे की समाजाला गोंजारण्याच्या आणि फसवण्याच्या प्रयोगासाठी? ओबीसींच्या नावावर भुजबळांना पुढे करून मराठा समाजाला चिडवण्याचा प्रकार सुरू असेल तर याचा राजकीय स्फोट कधीही होऊ शकतो. आता मराठा समाजात ही एकजूट निर्माण होतीये. जरांगे यांचा इशारा म्हणजे मराठा जनतेतून उमटणाऱ्या असंतोषाची झलक आहे. अजित पवारांपासून फडणवीसांपर्यंत प्रत्येक मराठा आमदार, मंत्री यांना या भावना ऐकाव्याच लागतील, कारण आरक्षण हा प्रश्न आता निवडणुकांच्या समीकरणाला, मंत्रिपदांच्या वाटपाला आणि सत्तेच्या राजकारणालाही आव्हान देणारा ठरतोय. एकंदरीतच मंडळी, छगन भुजबळांच्या शपथविधीमुळे जे वादळ उठलंय ते केवळ सत्ता संस्थेपुरतं मर्यादित नाही, हे सामाजिक असंतोषाचं, आरक्षणाच्या संघर्षाचं आणि राजकीय नेतृत्वाच्या नीतिमत्तेवर विचार करण्याचं निमित्त आहे. जरांगे पाटील यांनी टीका केली असली तरी आता छगन भुजबळ हे मंत्रिमंडळात सामील झालेत. त्यांना मुंडेंच्या जागी घेतलं असल्यामुळं अन्न व औषध प्रशासन हे खातं मिळणार असल्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जरांगे यांच्या टीकेचा परिणाम आता भुजबळांवर होणार नाही हेही तितकंच खरंय. तुम्हाला जरांगे यांच्या वक्तव्याबद्दल आणि सरकारच्या निर्णयाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.